हे बघ भावा, आज गणपतीचं आगमन आहे. हे ढगात आणल्या चांदण्या, ते पण तोडून खास गणपतीसाठी. आत्ता भावा नाद करायचा नाही, डायरेक्ट जायचं आणि गणपती घेऊन इथं बसवायचा. चल रे भावा, मग जाऊया. आलो बघ भावा, आपला खास गणपती, नाद करायला नाही भावा. पुढे येऊन बघ कसा आहे गणपती. जय श्रीराम भावा. आता आपण हार काढणार आहे. हार मोठा आणलाय गणपतीसाठी. जरा सोडवा वेळ लागते पण विषय नाही, डायरेक्ट गणपतीच्या गळ्यात. हे बघ भावा, गणपतीच्या गळ्यात घातला बघ हार. कसा आहे भावा, दिसतोय ना चांगला? अरे नाद करायचा नाही, जल्लोष करायचाच. गणपती आला म्हटलं आगमन थाटात करायचं. हे बघ भावा, सगळे घरातले खुश आहेत, कधी गणपती आणतोय म्हणतोय. आत्ता भावा मला पण घरी जायचं आहे. म्हणजे लाल कपडा गणपतीच्या तोंडावर ठेवूया भावानं. हे शस्त्र आहे, घेऊन जायचं बघा. आत्ता घातली टोपी पांढरी. चला आता गणपती बाबा उचलूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला तर मग भावानो, आता डायरेक्ट घरी जाऊया. डायरेक्ट घरासमोर आगमन, विषय नाही. आलो भावा, पावसात आहे भिजायला हवे, पण बायला म्हणलं लवकर वाई घरातनं बाहेर ये. आई पण म्हणली थांब जरा पाच मिनटं, पाणी घेऊन बाहेर येतो. आरती बिरती घेऊन आली बघा. हे बघा, पायावर पाणी ओतलं बघा, विषय नाही. हे गणपतीचं आगमन झालं बघा इथं म्हणायचं. हे आईनं हळद कुंकू तिला म्हणलो पहिलं कापड बाजूला काढ, तिनं कापड बाजूला काढलं बघा. विषय नाही बघा, कसा दिसतो माझा गणपती, खतरनाक आहे का नाही? डायरेक्ट हळद कुंकू लावलं बघा. हळद कुंकू लावलं का, कसा सुंदर दिसायला माझा गणपती. हे हे बघा, विषयच नाही, विषय सगळं हार्ड आहे. आता आईने घेतली आरतीचं ताट आणि गणपतीला परत लावलं. विषय नाही बघा. आता आई घेईल भाकरीचा तुकडा. भाकरीचा तुकडा इकडे तिकडे टाकलं बघा, टाकलं बघा, आणि परत ओवाळील आणि घंटी वाजवते बघा. आत्ता म्हणतोय गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. चला भावानो, घरात एंट्री मारायची.
गणपती बाप्पा
मोरया. मारली बघा एंट्री घरात एकदाशी, विषयच नाही. आल्या आल्या बहीण काढायला लागली पाटावर स्वस्तिक. स्वस्तिक काढायचं असते तांदळानं, आणि कसं आहे बघा स्वस्तिक, खतरनाक आले का नाही, विषय नाही भावा. गणपती आता ठेवूया आपल्या त्यांच्या आसनावर.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
ganpatibappamorya, मंगल मूर्ती मोरया.
ठेवला बघ भावा आता गणपती. कसा आहे विषय हार्ड आहे का नाही? नाद करायचं नाही बाबा. गणपतीचं आगमन असं झालं पाहिजे थाटात, एक नंबर, जगात भारी आपला गणपती. गणपती बाप्पा मोरया. चला तर आता आई आलेली आमची गुळाची वाटी घेऊन गणपतीच्या हातावर ठेवली बाबा, नाद करायचा नाही. आता लगेच घेऊन आली हरळी, हरळी ठेवली बा गणपती पाशी. लगेच घेणार आता आम्ही आरती.
वंदनी मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय रत्न खचित.
घेतली बघा आरती बाबा. आता विषय नाही बघा, विषय सगळा हार्ड. नुसतं झापूक झुपूक. कसं आहे खतरनाक बाबा. तारा आणल्या खास गणपतीसाठी ढगातनं चांदण्या, नुकत्या चांदण्या, वायरिंगवर वायरिंग, पण धुळला. विषय हार्ड आहे का ना भावा? कसा आहे? हा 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 खतरनाक. हे बघ आपला गणपतीचं आगमन.